नामदेव शास्त्रीकडनं धनंजय मुंडेंची थेट पाठराखण. गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना धनंजय मुंडे यांना जाणून बुजून गुन्हेगार ठरवलं जात असल्याचा आरोप. भगवान नळी त्यांच्या पाठीशी असल्याचं केलं स्पष्ट. धनंजय मुंडे खंडणी गोळा करणारे नेते नाही. 53 दिवसांपासून मुंडेंची मीडिया ट्रायल. नामदेव शास्त्रींचं वक्तव्य. राजकीय स्वार्थासाठी जातीय तेढ निर्माण होती असंही केलं वक्तव्य. आरोप सहन होत नसल्यामुळे धनंजय मुंडेंची प्रकृती बिघडली, त्यांना सलाईन लावण्यात आल्याची नामदेव शास्त्रींची माहिती. तर जाणीवपूर्वक धनंजय मुंडेंना त्रास दिला जात असल्याचं वक्तव्य. धनंजय मुंडे यांची पार्श्वभूमी नामदेव शास्त्रींना माहिती नसेल. अंजली दमानिया यांची नामदेव शास्त्रींवरच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया. नामदेव शास्त्रींनी पत्रकार परिषद घ्यायला नको होती, दमानिया यांचं वक्तव्य. भगवानगडावर जाऊन सर्व कागदपत्र नामदेव शास्त्रींना देणार, अंजली दमानिया यांची माहिती. येत्या 2 दिवसात मोठा गौप्यस्फोट करणार. बीडमधल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत धनंजय मुंडे, सुरेश धस यांच्यात खडाजंगी. जिल्ह्याची बदनामी होईल अशी वक्तव्य टाळा, धनंजय मुंडे यांचं आवाहन. तर तुम्ही माझ्यावर बोट दाखवताय का, धस यांचा सवाल. धनंजय मुंडे नशीबवान एवढं होऊनही त्यांच्यासाठी अजितदादा छातीचा कोट करून उभे, जितेंद्र आव्हाडांचा आरोप. तर 2019 मध्ये पालकमंत्री पदाची संधी अजितदादांमुळेच हुकली, आव्हाडांची पोस्ट. भास्कर केंद्रे हे पोलीस गेल्या 15 वर्षांपासून परळीत, त्यांच्याकडे 15 जेसीबी आणि 100 राखेचे टिप्पर्स, तर तिथल्या मटका व्यावसायिकाबरोबर त्यांची भागीदारी, सुरेश धस यांनी केला आरोप. भास्कर केंद्रेंकडून आरोपांचं खंडन. सदावर्तेंसोबत बोलतानाची केंद्रेंची क्लिप व्हायरल. आपल्याकडे जेसीबी काय, साधं टायरही नाही, केंद्रेंकडून स्पष्ट. आज संतोष देशमुख हत्याकांडातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेची पोलीस कस्टडी संपणार. सुदर्शन घुलेला बीडच्या विशेष न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. सुनावणीनंतर पोलीस कोठडीबद्दल निर्णय होईल. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.